आपली ट्रेन गेली आता आणि उतरलो अंधेरीला आम्ही. एकदाचा पोचलो, एकदाचा पोचलो आपण नालासोपाऱ्यात. केवढा अंतर आहे आम्हाला तिकडून, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आलो आम्ही. उतरलो तर विजयनगरच्या इकडे आणि इकडे डिवाइन हायस्कूल तिकडे जायचं आम्हाला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि आम्ही आज चाललेलो आहोत आमच्या गावच्या मंडळाच्या कार्यक्रमासाठी विरारला, विरार नाही सॉरी नालासोपाऱ्याला. तर पूर्वी तुम्हाला माहिती असेल आपण दरवर्षी एक आपला विद्यार्थी सत्कार सोहळा असतो आमच्या गावच्या मंडळाचा. तर मुंबईमध्ये जेवढे पण आमची मुंबईकर मंडळी आहेत ते सगळ्यांचे जेवढे काही मुलं आहेत शिक्षण घेत आहेत तर त्यांचा एक वर्षातून सत्कार सोहळा असतो. तर तो दरवर्षी असायचा गिरगाव साईडला, म्हणजे मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये. यावर्षी पहिल्यांदा आपला हा कार्यक्रम नालासोपारामध्ये आहे, कारण आमची भरपूर सारी मंडळी त्या साईडला राहतात. तर सकाळी लवकर आता निघतोय कारण दहाचा टायमिंग आहे, आपल्याला साडेसातची ट्रेन पकडायची आहे. इथून आम्हाला अंधेरी, अंधेरीहून वाया वायासच जायचं आहे, नाहीतर मग आम्हाला ट्रेन होती एक वसईची, पण ती लेट आहे, तिला खूप उशीर होईल. तर इकडे बघा रेडी झाले सगळेजण आणि पाऊस पण आहे आज. तर म्हटलं जरा लवकरच जाऊया, कारण काय नंतर आणखीन पाऊस वाढायचा. तिकीट काउंटर इकडे गर्दी कमी आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर येत आहे.
आपल्याला सात एकोणचाळीसची ट्रेन पकडायची आहे अंधेरी सॉरी गोरेगाव. नंतर तिथून वाया दुसऱ्या फास्ट ट्रेनने जाऊ आपण अंधेरीला उतरून. ही ट्रेन गोरेगाव ट्रेन लागली आता. मग अशी एम टी रॅक दाखवलेला, लगेच पटकन गाडी फुलवणार. सात एकतीसची ट्रेन गेली आता, ही पण सुटेल लगेच. मुंबईची लाईफ प्रत्येक मिनिटाला महत्व आहे, वेगळीच मजा आहे प्रवास करताना पण. चला आता आपलं अंधेरी स्टेशन येत आहे आणि आम्हाला प्रवासात भेटले आपले सबस्क्रायबर ताई. दहा गावचे तुम्ही ना? आमच्या गावाजवळचेच आहेत. आणि दादा कुठले? कणकवलीचे. चला thank you, छान वाटलं, गप्पा झाल्या मस्त प्रवासात.
म्हणजे बोलणं चालूच होतं ट्रेनमध्ये.
हा आपली ट्रेन गेली आता आणि उतरलो अंधेरीला आम्ही. इथून आपल्याला जायचं आहे त्या साईडला, फास्ट ट्रेन पकडायची आपल्याला. आता आम्ही अंधेरीला थांबलोय. इथे लागतात ट्रेन, फास्ट ट्रेन. गाड्या तशा खालीच आहेत, रविवार आहे ना आज, त्यामुळे खाली आहेत गाड्या. तिथे एरवी पाय ठेवू शकत नाही एवढ्या गर्दीत. तसं जायला रिटर्न सकाळच्या वेळेस येताना भरून असतात गाड्या. विरार फास्ट पकडल्या आता बोरिवली पुढे, नंतर मग आपण उतरू. चला उतरलोय मी आता नालासोपाराला आणि पावणे अकरा वाजलेत. गाडी खूप स्लो होती, सिग्नल लागलेले कांदिवली ते बोरिवलीच्या मध्ये. चला लोकेशनवर जाऊया पहिले, आपण पोहोचूया तिकडे. पोहोचलो एकदाच पोहोचलो आपण नालासोपाऱ्यात. केवढा अंतर आहे आम्हाला तिकडून, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आलो. नालासोपारा विरार म्हटलं की आमचे सगळे गाव आले, दापोली, मंडणगड, के गुहागर, चिपळूण, सगळ्या कोकणचा पट्टा या साईडला राहतो आपल्या. आणि खूप सारे सबस्क्राईब मंडळी आहेत. तर बघूया कोण ना कोणतरी भेटणारच आहेत, कारण संडे आहे, भेटतीलच. ट्रेनमध्ये तर खूप जण भेटले आम्हाला. नालासोपारा बाहेर पडल्यावरती मार्केटच मार्केट आहे पूर्ण. इकडेच आपल्याला रिक्षा पकडायची आहे. आम्ही उतरलो तर विजयनगरच्या इकडे आणि इकडे डिवाइन हायस्कूल तिकडे जायचं आहे आम्हाला. आणि कार्यक्रम सुरू झाला असेल, कारण आमची ट्रेन लेट झाली, सिग्नल खूप लागलेले आहे. चला कार्यक्रम सुरू होतो इकडेच, एंट्री इथूनच आहे. चला. यावर्षीचा विद्यार्थी सत्कार सोहळा हा नालासोपाऱ्यामध्ये असल्यामुळे उपस्थिती खूपच छान होती. सगळ्यात प्रथम मान्यवरांचा सत्कार झाला, नंतर मग मुलांचा विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा खऱ्या अर्थाने सुरू झाला. म्हणजे अगदी नर्सरीपासून प्लेग्रुपपासून ते ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांचा आम्ही दरवर्षी सत्कार करतो. आणि हा आमच्या मंडळाचा उपक्रम खास करून त्याला हे आता अकरावे वर्ष आहे.
My name is Swarali Deepak Ratate. अनेक नावे तुला तुझे रे, काही दिशांना घर करसी देवा सारखीच तू माया सगळ्यांवर. उपशिकावे काम करावे प्रेम धरावे मणी, अंशेवरी पुरवी देवा हीच एक मागणी.
धन्यवाद.
आई म्हणजे ती जिने आपल्याला जन्म दिले, हे सुंदर जग दाखवले व बाबा म्हणजे ते जे दिवस रात्र कष्ट घेतात, आपल्याला मोठं करण्यासाठी, आपले जीवन सुंदर बनवतात.
मंडई शिंदे गुरुजींनी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन या काळामध्ये आपल्या प्राथमिक शाळेला त्यांनी काम केलेलं आहे.
आमच्या गावच्या जिल्हा परिषद शाळेवरती प्राथमिक शिक्षक म्हणून रुजू झालेले शिंदे गुरुजी, त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आता ते तिथून बदली होऊन त्यांच्या गावाकडे साताऱ्याला शिक्षक म्हणून काम करतात. परंतु आमच्या या कार्यक्रमामधून दरवर्षी आम्ही जे काही माझे शिक्षक होऊन गेले आमच्या शाळेवरती जे काम करायचे त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवतो आणि ते खास करून आमच्या विनंतीला मान देऊन येतात. तसेच आपले लाडके शिंदे गुरुजी हे सुद्धा आपल्या परिवारासकट आले होते आणि खूप छान वाटलं आम्हाला सगळ्यांना. आणि त्यांच्या हाताखालून बरेच विद्यार्थी शिकून गेले आहेत. आम्ही जेव्हा शाळेत होतो गावाला तेव्हा पण ते आमच्या शाळेवरती होते, त्यामुळे जुन्या सगळ्या आठवणी होत्या आणि त्यांचा सत्कार आमच्या संपूर्ण मंडळाने केला, त्यामुळे आम्हाला पण खूप बरं वाटलं, छान वाटत होतं. शिंदे गुरुजी खास करून साताऱ्यावरून ते आम्हाला या कार्यक्रमासाठी भेट द्यायला आले होते, कारण की त्या दिवशी पाऊस पण होता, तरी पण ते म्हटलं की या कार्यक्रमाला मी खास करून उपस्थित राहणारच. आणि एक महिना अगोदर त्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं, पण ते वेळात वेळ काढून खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. आणि त्यांनी शिकवलेले काही संस्कार आहेत ते आम्ही अजून पण आमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरतो आणि खूप चांगले आमचे हे गुरुजी, त्यांना भेटून खूपच चांगलं वाटलं आम्हाला सगळ्यांना.
नमस्कार आंबोलीकर. ह्या वर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे माझा सत्कार केल्याबद्दल मी आंबोली ग्रामविकास मंडळाचे आभारी आहे. आणि मी माझ्या लहान भावंडांना एवढंच सांगेन की जे आता दहावी झालेत, बारावी पास झालेत, त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही तुमचं शिक्षण एवढंच करू नका, की पुढे पण शिका, खूप साऱ्या पदवी घ्या, खूप साऱ्या डिग्रीज घ्या. पुढेही खूप साऱ्या डिग्रीज आहेत, C A, C S, C M A, L L B आहे, एम बी बी एस आहे, एम बी ए आहे. तर तुम्ही असं शिकत राहा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीच तुमची जिद्द सोडू नका. माझे पप्पा मला नेहमीच सांगतात की तू नेहमी जिद्द ठेव, कधी काही अडचण आली तरी तुझी जिद्द नेहमी कायम ठेवत जा. तर तुम्हाला मी हेच सांगेन की तुम्ही सुद्धा तुमची जिद्द अशीच कायम ठेवा. धन्यवाद.
Thank you.
आज जो कार्यक्रम आयोजित केला आंबोली गावाने त्याच्यासाठी खूप खूप thank you आणि माझ्या मम्मी पप्पांसाठी thank you, कारण की मला पुढील शिक्षणासाठी ते कायम सपोर्ट करतात आणि असा सपोर्ट त्यांचा राहावा त्यासाठी खूप खूप thank you.
बऱ्याच विद्यार्थ्यांनी गुरुजींना आठवण म्हणून भेटवस्तू आणल्या होत्या. त्यातले त्यात काही विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या मनोगतसुद्धा व्यक्त केल्या.
अ, दुपारचं जेवणसुद्धा होतं तिकडे, त्यामुळे अ, खूप छान अशी करमणूक पण झाली तिकडे. त्यातल्या त्यात महिलांसाठी आणि अ, लहान मुलांसाठी काही ॲक्टिव्हिटीज पण ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे विरंगुळा पण झाला. एकंदर आमचा हा एक गावचा स्नेहसोहळा म्हणता येईल, विद्यार्थी सत्कार सोहळा. त्याचबरोबर सगळेजण एकत्र भेटतात, गाठीभेटी होतात, एकमेकांची मनं जुळली जातात. जसं गावाला आमचा अ, दरवर्षी मे महिन्यात एक कार्यक्रम असतो, तसंच हा मुंबईचा एक कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाची आम्ही दरवर्षी खास करून वाट बघत असतो. हॅलो, गेम सुरू आहेत महिलांचे.
ग्रुप तर तीनच बनायला पाहिजेत मग.
आणि आपली अ, जी एकता आहे ती अबाधित अबाधित ठेवावी, हीच माझी विनंती. धन्यवाद.
झाड लावल्यावर तो विस्तार होतो, पण ते झाडाची मुळं त्याला पकडून धरणं ही कोणाची कार्यकारिणीची बॉडीची ते कार्यकारिणी मजबूत असेल तर झाडाचं मजबूत पकडून ठेवतील, तेव्हा तो विस्तार वाढेल, न तो विस्तार तो सांभाळू शकेल. म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी आपले विचार एकमताने गावाला एकत्रित राहण्यासाठी सर्वांचे विचार काय थोडेसे छोटे मोठे संघर्ष असते.
आम्हाला संध्याकाळी चार चाळीसची ट्रेन पकडायची होती वसईवरून, जी पनवेलला जाते. नाहीतर आम्हाला खूप वाया वाया यायला लागलं असतं. त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम अगदी प्रमुख पाहुण्यांचं भाषण होता होताच आम्ही निघालो आणि आम्हाला ट्रेन कशीबशी मिळाली. आम्ही पोचलेलो आहोत आता पनवेलला. वाजले सात, साडेसहा म्हणजे सहा पंचवीसला इकडे पोचायचा टायमिंग आहे, पण ट्रेन झाली लेट. पण ठीक आहे, डायरेक्ट आम्ही आलो. अ, वाया वाया कुठे जायची गरज नाही पडली. मुलं तर एकदम मस्त निवांत बसून आली. येताना गर्दी होती, पण नंतर खाली झाली ट्रेन आणि पोचलो. मध्ये खूप सारा पाऊस पडलेला भिवंडी त्या मधल्या पॅसेजमध्ये. विरारला एवढा नव्हता पाऊस, नालासोपारा विरारला, पण इकडे मध्ये खूप पाऊस पडलेला आणि गावाला पण खूप पाऊस पडतोय. पनवेलला पण खूप पाऊस पडला. हे बघ, ओलं ओलं आहे सगळं, खूप पाऊस पडला इकडे. विरार नालासोपारा तेवढा पाऊसच नाही दिवसभर काय पडला. प्रज्ञूला मिळाले गिफ्ट. घरी आलोय आणि त्याला उत्सुकता आहे खोलून बघायची काय मिळालंय. आणि त्याला मिळालंय छोटा एक स्टडी टेबल. सगळ्यांना मिळाले प्रज्ञू, आणि प्रज्ञूला त्याच्या आवडीचे मिळालंय. <laughs> योगायोगाने. कुठला आहे हे बघा, स्पायडरमॅनचा हे स्टूल आहे, हा सरी टेबल आहे, स्टूल आहे, टेबल आहे बसायला.
जेवायचं
हा असा अभ्यास पण करू शकतो याच्यावरती.
बघू दे.
त्याच्या हा त्याच्या हाईटच आहे, छान आहे. परंतु बस इथे खाली अभ्यास करा, बस खाली बस. हा परफेक्ट आहे एकदम. ही अशी बॅग मिळाली आहे जयवंती ज्वेलर्स, आमचे ते महेंद्र दादा त्यांचे ज्वेलर्स आहे नालासोपाऱ्यामध्ये. बघा कोण असेल तर तिकडे जाऊ शकता तुम्ही. कॉन्टॅक्ट नंबर बघा दिलाय खाली.
आणि
हे सगळं आमचं मंडळ खर्च करतो दरवर्षी सगळ्या मुलांसाठी. आणि छान छान असे वेगवेगळे गिफ्ट असतात.
पेन पण छान मिळालं.
आणि हे पेन मिळाले, पेनचं सेट मिळालं पूर्ण. तर बघितलं असा आमचा कार्यक्रम असतो.
अजून एक आहे
आणि हे वर्षाला मिळालंय हळदी कुंकूला, म्हणजे हे सगळ्या महिलांसाठी एकत्र वाण आणतात.
हळदी कुंकूला.
हे बघा हे वाण आहे, छोटी कढई सगळ्या महिलांना मिळाला.
छोटीशी मस्त कढई सगळं मिळालं.
आणि आमचं मंडळ आहे, वर्गणी असते दर महिन्याची,
अजून खोललं.
हम्म.
तर त्यातूनच खर्च करून हे सगळं करतात. प्रत्येक सभासदाला वर्गणी असते. आणि असे प्रत्येक गावच्या मंडळांचे मंडळ असतात, गावचे मंडळ असतात.
गावचे मंडळ. हा,
तर आमचा खूप जुना मंडळ आहे. जवळजवळ एकोणीसशेच्या काळा एकोणीसशे ऐंशीच्या अगोदरच्या काळामध्ये मंडळ आमचं स्थापन झालं आहे, तिथपासून आहे. मुंबईच्या ठिकाणी पूर्वी काळबादेवीच्या परिसरात आमची मंडळ रूम होती, ते अजून पण आहेत. दुसऱ्या दोन रूम आहेत, त्यातली एक आहे अजून एक तिकडे बिल्डिंग तुटली. त्यानिमित्त तेव्हा कार्यक्रम तिकडे व्हायचे. ह्या वर्षी सगळ्यात पहिला कार्यक्रम हा नालासोपारा पहिल्यांदा या वर्षी झाला, नाहीतर दरवर्षी आमचे गिरगावमध्येच असायचे.
तिकडेच व्हायचं, गिरगावमध्ये असायचं.
आता हे अकरावे वर्ष होतं, दहा वर्ष अगोदर सुरुवात झाली. सगळ्यात पहिला आमचा बॅच होती तेव्हा आमचा सत्कार झालेला, तेव्हा सगळ्यांचा नव्हता झाला, नेमक्याच लोकांचा झालेला. तर ह्यावेळेस सगळ्यांचा करतात आता. आणि मुलं खूप आता मुंबईत आहेत, शहरामध्ये आहेत, त्यामुळे सगळ्यांचा सत्कार असतो. आणि असं नाही की मुंबईचा म्हणजे मुंबईच्याच मुलांचा, गावच्या मुलांची लिस्ट मागवली जाते, त्यांचे वेगळे गिफ्ट आलेले असतात, तर ते गावाला परत पाठवतात आता आणि ते पंधरा ऑगस्टच्या टायमाला वाटतात. तर ते पण आम्ही सेपरेट खरेदी केलेले आहेत मंडळाने. तर असा हा आमच्या गावचा छान उपक्रम दरवर्षी असतो, त्याची आतुरतेने वाट बघत असतात गावातले सगळी मंडळी. आणि जे कोणी वेगळं असं अचिव्हमेंट करतं ना, म्हणजे ग्रॅज्युएशन किंवा या पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर किंवा काय असं वेगळं, तर ह्या वर्षी प्रेरणादायी पु पुरस्कार पण ठेवलेले, मग त्यांना गिफ्ट होते, ते पण मस्त झाले. व्हिडिओ सगळं शूट केलेला आहे मी, म्हणजे पूर्ण जेवढे गिफ्ट मिळाले ते हा थोडा थोडा पार्ट केला आहे.
हम्म.
असं शूट केला तर खूप मोठा व्हिडिओ पण होईल.
हो हो,
आणि खूप मुलांना असे मुलं जवळजवळ दीडशेच्या वर मुलं आहेत, थोडे थोडेसे मी घेतले क्लिप्स.
मुलं होते
तर
त्याच्यामध्ये. अ, शिंदे गुरुजी आले होते, ते छान वाटले.
शिंदे गुरुजी आमचे खास करून आमचे प्राथमिक शाळेवरचे शिक्षक, जे आता दापोळ्या त्यांचं गाव आहे आणि ते राहायला साताऱ्यात असतात, शाळा तिकडेच आहे.
हा,
आमच्या शाळेवरती होते एक एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून दोन हजार दोनपर्यंत. तर त्यांच्या काही आठवणी, त्यांचं ॲक्च्युली भाषण शेवटी सुरू होतं त्या टायमाला आम्ही निघालो, पूर्ण भाषण थांबेपर्यंत थांब होईपर्यंत थांबलो नाही, कारण की आम्हाला चार चाळीसची ट्रेन पकडायची होती.
आम्हाला निघालो. हा
आणि ती ट्रेन पण आम्ही सव्वा चारला नालासोपाऱ्यातून सुटलो, ती कट टू कट पोहोचलो.
हो,
खूप मजा आहे.
नाही ती सुटली असती मग प्रॉब्लेम झाला असता.
हां, आणि त्यातल्या त्यात असं पण झालं की आम्हाला एस सी ट्रेन लागलेली, ती पण पाच मिनटं लेट. म्हटलं जाऊया पुढे काय होईल ते बघू, आणि ती ट्रेन पकडून आम्ही वसईला आलो.
हा.
पण नशिबाने आम्ही पोचलो, कट टू कट ट्रेन पकडली.
वसईत ट्रेन ती लेट होती म्हणून मिळाले.
लेट होती म्हणून एक पाच मिनटं लेट झाली, पाच सात मिनटं लेट झालेली.
हा.
नाही तर म्हटलं आम्ही ठरवलेलं लेट झालं तर जाऊ आपण, वाया वाया उशीर होईल काय.
हम्म.
आम्हाला सव्वा सात काय आता पावणे आठ वाजायला आले. आणि तिथली लोकं, कार्यक्रम सव्वा पाचला संपला, पण तिथली लोकं आता जी जवळपासची होती ती जुनी झाली, म्हणजे <laughs> त्यांच्यासाठी कार्यक्रम खूप वेळ थांबला, अगोदर संपला असता.
हो. हो.
आम्हाला प्रवास करेपर्यंत खूप वेळ झाला. आणि आत्ता आमच्यासाठी असा नालासोपारा कार्यक्रम म्हणजे आमच्यासाठी खूप लांबचा प्रवास होता होणार.
हो.
म्हणजे
अच्छा, ट्रेन चांगले फास्ट वगैरे झाले तर प्रॉब्लेम नाही होणार.
हां, आणि इथून कसं ना, पनवेलपासून ना डायरेक्ट ट्रेन नाही आहे नालासोपारा विरार जायला, आहे पण ती साडेनऊची, मग आम्हाला ते खूप लेट झालं असतं.
त्याच्यामुळे ते
मग त्या हिशोबाने लवकर निघालो, पण पोचलो लेटच, कारण ट्रेनला खूप सिग्नल लागले होते ना.
बरंच सिग्नल लागले.
जाताना पण अंधेरी ट्रेनला पण सिग्नल लागले खूप.
साडेसहाला ट्रेन पोचली असती.
परत तिथून वांदेरीवरून फास्ट पकडली, तिला पण असलं खूप रविवार असल्यामुळे मेगाब्लॉक असल्यामुळे, आणि ती फास्ट ट्रेन आहे की स्लो आहे ते सुद्धा जातं, एवढी स्लो सारखी जात होती आणि खूप उशीर झाला.
रविवार असल्यामुळे ते मेगा ब्लॉक असते ना. हा.
मग लेट पोचलो, पण सगळं झालं व्यवस्थित. दुपारी इकडे जेवण होतं आणि कार्यक्रमात नाश्ता असायचा, जेवण ह्यावेळेस फर्स्ट टाइम होता.
मेन म्हणजे यावर्षी जेवण ठेवलं. हा, मस्त वाटलं पण ते.
हां, आणि चांगला होता, व्हेज सगळ्यांना जेवण होतं, मस्त झालं.
जेवण पण छान ठेवलं होतं. एक नंबर. हा.
आणि तिथले तिथे नालासोपारा विरार आमच्या सगळ्या खूप साऱ्या फॅमिली आहेत ना मुंबईत, नालासोपारा विरारमध्ये जास्त आहेत सगळ्यांचे रूम, त्यामुळे ते सगळे तिथले तिथे लगेच आलेले आणि मस्त उपस्थिती पण चांगली होती.
हो.
ओव्हरऑल असा व्हिडिओ होता आमच्या गावच्या कार्यक्रमाचा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हा नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान असा आमचा गावचा कार्यक्रम दरवर्षी होतो. तुमच्या गावचा पण असा होतो का? होत नसेल तर अशा प्रकारे मुलांना प्रोत्साहन दिलं पण पाहिजे, कारण त्यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स पण येतो आणि चांगलं वाटतं.
सांग. थांब जरा.
चला आता बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
स्वतःची काळजी घ्या. Bye bye, see you, bye bye bye.
Bye bye.